अपंग जनता दल ही एक सामाजिक संघटना असून या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष व Maharashtra राज्याचे अपंगांचे बुलंद आवाज शेख अनिस पत्रकार यांच्या मार्गदर्शनामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अपंगांकरिता न्याय व हक्काचे कार्य सुरू असून ग्रामीण व शहरी भागातील गरीब गरजू अपंगांना शासनाच्या योजना व सवलतीचा लाभ मिळावा यासाठी शासनाकडून नियमावली बनविण्यात यावी व अपंगांचा जीवनावश्यक मागण्यासाठी अपंग जनता दल सामाजिक संघटना यांच्या वतीने अपंग कल्याण आयुक्त पुणे येथे घेराव आंदोलन अपंग नेते शेख अनिस पत्रकार यांच्या नेतृत्वामध्ये आयोजित करण्यात आलेले आहे. तरी या आंदोलनाला महाराष्ट्रातील दिव्यांग बांधवांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन अपंग जनता दल सामाजिक संघटना Maharashtra राज्य अमरावती जिल्हा व अमरावती जिल्हा अध्यक्ष मयूर मेश्राम, महासचिव राजीक शाह, राहुल वानखडे, शेख बब्बू, राहुल रामटेके, अजय वाहुरवाघ, अनवर शाह, मुतालिक चाऊस इत्यादींनी ही माहिती दिली.
अपंग जनता दल सामाजिक संघटनेतर्फे दिनांक नऊ नऊ दोन हजार एकवीस रोजी अपंग आयुक्त कार्यालय पुणे येथे अपंगांचे घेराव आंदोलन आयो घेराव आंदोलनचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी महाराष्ट्रातील सर्व अपंगांनी आपल्या हक्कासाठी पुणे येथे येणे पुणे येथे यावे.
उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Amravati.